नमस्कार, मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत.
गाई गाई. आली बघ गाई गाई शेजारच्या अंगणात, फुललासे निशिगंध घोटाळली ताटव्यात. आली बघ गाई गाई चांदण्याचे पायी चाळ, लाविले का अवधान ऐकावया त्यांचा ताल. आली बघ गाई गाई लोचनांचे घेई पापे, म्हणून का भारावले डोळे माझ्या लाडकीचे. आली बघ गाई गाई लावी करांगोली गाली, म्हणून का हासलीस उमटली गोड खळी. आली बघ गाई गाई काढीतसे लांब झोका, दमलीस खेळूनिया झाक मोतियांच्या शिंपा.
काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.